ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वथा. रामकृष्ण हरी मंडळी, मी पंढरपूरवरून आचार्य रेखाकिशोरी वास्तू सल्लागार. आपण वास्तुशास्त्रावर बोलू काही या विषयावर बोलत आहोत, भेटत आहोत. आत्तापर्यंत आपण सगळ्यांनी आमच्या सर्व एपिसोड्सला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. मागील एपिसोडमध्ये आपण बघितलेलं आहे, मागील भागात आपण भूमिपरीक्षण कसं करावं ह्यावरती चर्चा केली होती. भूमिपरीक्षण करत असताना आपण भूमीचा रंग कसा असतो, भूमीची चव कशी असते, भूमीला गंध कसा असतो ह्या गोष्टींचा विचार केला. त्यामध्ये भूमीला जो गंध असतो तो तेलकट, तुपकट, रक्तासारखा असतो. या मातीची चवसुद्धा बघितली जाते. यावरतीही आपण मागच्या वेळेस चिंतन केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते की मातीची चव जी असते ती मधुर, गोड, तिखट किंवा तुरट, खारट इतर प्रकारची पण काही असू शकते. यामध्ये मधुर गोड जी असते ती चव चांगली असते. तुरट, खारट आणि इतर चवी ज्या असतात त्या तेवढ्या चांगल्या नसतात. याचप्रमाणे जर आपण बघितलं मंडळी तर पूर्वीच्या काळी भूखंडाचे वर्गीकरण चतुर्वर्णाच्या आधारावरती केले जात होते. आजही ते केलं जातं, आजही आपण त्याचा उपयोग करू शकतो अशा पद्धतीच्या भूमीचा, परंतु पूर्वी ह्या गोष्टीचा विचार जास्त होत होता. तो कसा, तर जातीयवादाला आपण या ठिकाणी काही खतपाणी घालत नाही आहे चतुर्वर्णाचा विचार करून, तरीसुद्धा आपणास एक माहिती असावी म्हणून मी येथे सांगते की पूर्वी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी चार प्रतीची भूमी बघितली जात होती. भूमीच्या प्रकारामध्ये ह्या वर्गीकरणाला सुद्धा पूर्वी महत्त्व राहत असे. असे का करत होते, असे का होत होते? आता सध्या आपण काय करतो, आपल्याला एखादा प्लॉट कुठेतरी आवडला तर त्या ठिकाणी आपण कॉलेज पण बांधतो, कधी आपण त्या ठिकाणी दवाखाने बांधतो, आपण त्या ठिकाणी राहण्यासाठी कॉम्प्लेक्स बांधतो. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की एखाद्या जागेवरती जेव्हा एखाद्या कार्य उद्दिष्टानं जी काही इमारत बांधली जाते त्या इमारतीचं तिथं उद्दिष्टच पूर्ण होत नाही. एखाद्या ठिकाणी एखादा दवाखाना काढला जातो पण तिथं पेशंटच नसतात. एखाद्या ठिकाणी शैक्षणिक काहीतरी शाळा कॉलेज वगैरे केले गेलेलं असतं, परंतु त्या ठिकाणचा शैक्षणिक दर्जा तेवढा वाढू शकत नाही किंवा तिथं विद्यार्थी वर्ग तेवढा नसतो किंवा त्यांची त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रगती व्हायला पाहिजे ती होत नाही. बऱ्याच ठिकाणी व्यावसायिक दृष्टिकोनातनं मॉल आहे, दुकाने आहे, बांधली जातात आणि मग आपण बघतो की ते गाळेच विकले जात नाही आहे, त्याला कोणी भाडेकरूसुद्धा येत नाही आहे. मग असं का होतं? तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी पूर्वी ह्या चतुर्वर्णाचा उपयोग केला जायचा. तो कसा केला जायचा? तर त्या पूर्वीच्या काळी ब्राह्मण भूमी जी असायची त्या ब्राह्मण भूमीमध्ये आपण देवस्थाने, शैक्षणिक स्थाने म्हणजे शाळा, कॉलेज असं त्या ठिकाणी बांधलं जायचं. ब्राह्मण भूमी ही सात्विक भूमी मानली जाते. त्या ठिकाणी मंदिरे, शाळा, कॉलेज, मेडिटेशन सेंटर, ध्यानधारणासाठी सभागृह बांधले जातात. ते असे ह्या ब्राह्मण भूमीमध्ये बांधले जात होते. कारण का की ह्या ब्राह्मण भूमीचा रंग पांढरा, ती सुगंधी, तिची त्या जमिनीची चव मधुर आणि परिणाम काय मग लाभदायक. अशा प्रकारची भूमी अशा कार्यस्थळासाठी लाभदायी असे. तदनंतर जर आपण बघितलं, जर आपल्याला कारखाने बांधायचे आहे, औद्योगिक व्यावसायिक इमारती बांधायच्या आहेत, औद्योगिकसाठी आपल्याला ज्या जागेचा उपयोग करायचा आहे त्यासाठी क्षत्रिय भूमी, क्षत्रिय भूमीमध्ये जर आपण बघितलं तर तिचा गंध थोडा रक्ती येतो. जसा रक्ताला वास असतो तसा तिचा गंध रक्ती येतो. त्या भूमीचा रंग थोडा तांबूस असतो, लाल असतो. त्या भूमीची चव खारट असते आणि अशी भूमी अशा उद्योजकांसाठी उत्तम मानली गेलेली आहे. ज्या ठिकाणी कारखाने किंवा काहीतरी निर्माण करायचं आहे, काहीतरी निर्मिती करून त्याचं विक्रय करायचा आहे, अशा व्यवसायांसाठी ही क्षत्रिय भूमी जी आहे ती लाभदायी मानली गेलेली आहे. तिथून पुढं जर आपण बघितलं तर वैश्यभूमी व्यावसायिकांसाठी व्यापार, बाजारपेठा, आजच्या भाषेत जर म्हटलं तर मॉलसाठी ही वैश्यभूमी खूप उपयोगाची आहे. कारण की ह्या वैश्यभूमीचा गंध जर बघितला तर तो तेलकट असतो. अशी जी भूमी असते ती थोडीशी हिरवट रंगाची असते. हिरवट किंवा आपण पिवळटही म्हणू शकतो. अशी हिरवट पिवळट रंगाची भूमी असते. अशा भूमीची जर आपण चव बघितली तर ती तुम्हाला खारट आणि तुरट जाणवेल. आणि अशी भूमी व्यवसायासाठी, व्यावसायिक इमारतींसाठी उत्तम मानली गेलेली आहे. त्याचबरोबर जर आपण पुढे जाऊन बघितलं तर शूद्रभूमी. आता ही शूद्रभूमी आहे, या शूद्रभूमीचा सुद्धा खूप उपयोग आहे. तो कशासाठी? तर अशी जी भूमी असते तिचा गंध मधासारखा असतो. ही भूमी काळपट म्हणा किंवा काळी भुसभुशीत असते. अशी भूमी चवीला जर बघितली तर थोडी कडवट पण असते. आणि ही भूमी म्हटलं तर निकृष्ट असते. मग निकृष्ट भूमीचा उपयोग कुठे करणार आहोत आम्ही? तर विचार करा मंडळी, निकृष्ट भूमीमध्ये तसं बघितलं तर ती नांगरायला सोपी जाते. नांगरण झाल्याशिवाय पेरणी होत नाही. म्हणजेच ही जी भूमी आहे जरी निकृष्ट वाटत असली तरी ही भूमी शेतीसाठी उत्तम मानली गेली आहे. अशा भूमीमध्ये तुम्ही शेतीचा व्यवसाय करू शकता. अशा ठिकाणी कचरा डेपो, अशा ठिकाणी सार्वजनिक टॉयलेट्स. आज आपण बघतो की उघड्यावर बसणं चांगलं नाही आहे, तर सार्वजनिक टॉयलेटांची आपल्याला खूप गरज आहे. तीर्थक्षेत्र झालं, मोठी शहरं झाली, अशा ठिकाणी तर ह्या गोष्टींची नितांत गरज आहे. तर त्यासाठी भूमी निवडताना ह्या भूमीची निवड केली जाते. तर मंडळी, आपल्या लक्षात आलं का? एकदा असंच झालेलं, मी एका व्हिजिटला गेलेले आणि त्या ठिकाणी आम्ही बघितलं की वास्तुशास्त्रानुसार तेथील बांधकाम खूप चांगले होते, परंतु त्या कारखान्यामध्ये तयार होणारा जो माल होता त्या मालाला म्हणावं तसं बाजारपेठ नव्हती. मग कुठं चुकत आहे? तर त्याचं उत्तर आम्हाला आत्ता मी तुम्हाला जे सांगितलं, हे सगळे निकष जेव्हा आम्ही त्या ठिकाणी लावले त्या निकषामधनं आम्हाला असं सापडलं की ती भूमी मूळ कारखान्यासाठी नव्हतीच.
मग आता काय करायचं? मग काय कारखानाच बंद करायचा का? नाही. त्यासाठी सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय दिलेले आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी तशा काही उपाययोजना केल्या. त्या ठिकाणी आम्ही त्या कारखान्यात तयार होणाऱ्या मालाचं जे आहे ते नियोजन लावलं. ते नियोजन कसं लावलं की आपल्या त्याची जी आंतरिक जी आपली दिशांची रचना असते की माल कुठे तयार झाला पाहिजे, तो पॅकिंग कुठे झाला पाहिजे आणि पॅकिंग झालेला माल कोणत्या दिशेला ठेवला गेला पाहिजे. आम्ही त्यांना तयार झालेला माल योग्य दिशेला कुठे ठेवावा ह्याचे मार्गदर्शन केले, कच्चा माल कुठे ठेवावा ह्याचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काही वन औषधी, धान्य आणि धातू यांचे काही आम्ही उपचार केलेत. या सगळ्या सामग्रीचा उपयोग करून आम्ही त्या ठिकाणी उपाययोजना केल्या आणि तदनंतर तो व्यवसाय आहे तर प्रगतीच्या मार्गावरती गेला आणि आजही आम्हाला त्यांचे अभिप्राय येतात आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की जेव्हा तुम्ही आम्हाला हा मार्ग दिला तेव्हापासून आमच्या व्यवसायामध्ये भरभराटी झालेली आहे. तर मंडळी, आपण वास्तुशास्त्रानुसार घर तर बांधतच आहोत, परंतु या गोष्टीचासुद्धा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपण काही करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टीचासुद्धा आपण विचार करावा. आपण ही माहिती वारंवार ऐकावी, याच्याशी अशा सगळ्या व्यवसायाशी निगडीत लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच भेटूया. रामकृष्ण हरी.